विरोधकांचे उमेदवार पळून जात आहे. Hingoli तील जनता शिवसेनेच्या पाठीमागे, येणाऱ्या निवडणुकीत विजय आमचाच, आमदार संतोष बांगर यांनी केला दावा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून Hingoli नगरपरिषद निवडणुकीत कळमनुरी शिदे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी Hingoli नगरपरिषद निवडणूक स्वबळावर लढविण्याचा नारा देत सतरा प्रभागात चौतीस शिवसेनेचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदांसाठी आमदार संतोष बांगर यांचे बंधू श्रीराम बांगर यांच्या पत्नी रेखाताई श्रीराम बांगर यांना उमेदवारी दिली असून विरोधकांचे उमेदवार पळून जात आहे.
पुढच्या निवडणुकीला मंत्री व्हाल.
यामुळे विजय आमचाच असल्याची प्रतिक्रिया आमदार संतोष बांगर यांनी प्रचार दरम्यान दिली आहे.
शहरातली सर्व मायबाप जनता, सर्व मतदार बंधू आणि भगिनी या ठिकाणी त्यांना सांगण्याची आवश्यकताच राहिली नाही. ज्या ठिकाणी आम्ही जातोय, हात जोडतोय, बाणाला मतदान करा म्हणून म्हणतोय, तर आम्ही म्हणायच्या आधीच या ठिकाणी Hingoli शहरातली माझी सुज्ञान जनता या ठिकाणी म्हणते की आम्ही शिवसेनेच्या पाठीमागं आहोत, आम्ही संतोष बांगरलाच मतदान या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
दादा.
तक्रार द्यायची त्यांना त्यांचं काम आहे ते. आणि मला वाटते की काय म्हणून तक्रार देतील, त्यांच्याकडे लोकच तुम्हाला सांगतो की त्यांचे उमेदवारच त्या ठिकाणी त्यांच्यासोबत राहिले नाहीत. सर्व उमेदवार तुम्हाला सांगतो की पळून चाललेत. रिंग म्हणजे अं, काय म्हणतो आपण, रिंगण सोडून त्या ठिकाणी निघून जाण्याचं काम हे मत तुमचे उमेदवार करा चाललेत. त्यामुळे मला वाटते की तानाजीरावनं स्वतःच म्हणजे त्यांनी त्या दिवशी सांगून दिलं की राहिले ते मावळे आणि गेले ते कावळे, म्हणजे त्या दिवशी त्यांच्या मुखातूनच त्यांनी सांगून दिलं की आम्ही आमची हार पत्करलेली आहे.